चिंगूबाई जाय बरं, जगनले उठव बरं, त्या भावाले जाय बरं.
उठत नाही वा आई तो, मी गेलती त्याले उठायले, तोच तर मार खेचकावून धावला, जाय म्हणे तिकडे, मला झोपू दे.
आणि बाई अजून जाय एकदार बरं, उठव बरं त्याले, आता उठते तो, जाय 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 हो बाई एकदार उठव बरं त्याले.
नाही आई, मी नाही जात ना, त्याले उठायले, तो मारते ना मले, तो मारते मले उठवलं की. जाय बाबा, जाणार असेल तुले तर तूच उठव त्याले, तो ना मामातलं नाही ऐकत, तुझ्या म्हटलं ऐकते तो, जाय ना तू, जाय उठू तू त्याले.
बरं बरं मीच उठवतो बाप. हे पोरग कधी तर एवढं झपत नाही, आज कसं काय झपलं काय माहिती, एवढं झपूनच राहिलं नाही, उठून नाही राहिलं तर तोही उठून नाही राहिला. जगण्या रे, अ जगण्या उठ ना बाबू रे, उठ ना, शाळेत नाही जा लागत काय? पाय ना दिवस किती वर आला तर तुला शाळेतही जा लागते बापा, तयारी करा लागते. तू तर तयारी करत तर बापा बंदा टाइम गमावतं, मग शाळेत कधी जाशील? उठ लवकर.
<laughs> उठून ऐकू जाते काय त्याले? हा? सण झपेला आहे ना तो, सण झपेला आहे.
जाय ना बाई व चिंगू, जाय ना, उठो ना त्याले, उठो ना, शाळेत बी जा लागते बा त्याले, उशीर झाला तर मास्तरी मारतात ना बापा. जाय बरं लवकर, जाय उठो त्याले.
बरोबर आहे हा, तू म्हणून राहिली एवढी तर मी उठवतो त्याले, आता उठवतो.
काय माय बाई या पोराला काय झालं आज, काय सांगा, उठून नाही राहिला तर. अदलोक तर कधी झपत नाही तो, कधीच नाही झपत, काय माहित नाही बाई आज काय झालं. बहुतेक तो शाळेत काल लय कुदला शिन, थंडागार झाला शिन, म्हणून तो आज उठून नाही राहिला. बरोबर आहे ना, लेकराला एवढं काले कुदा लागते, पण आता वय बी कुद्याचंच आहे ना, आपणही काय म्हणसान त्याले.
दादा, दादा ओ, अ जगन दादा, उठ ना, उठ ना, शाळेत नाही जायला लागत का तुला? आज उशीर होईन ना, मास्तर मारते ना मग उशीर झाला की. उठ ना, उठ ना रे दादा. आई, आई व, जगन दादा कसं कसं करून राहिला, तो आवाजही नाही देऊन राहिला मला. मी आवाज देऊन राहिली त्याला, तो उठून राहिला, उठून नाही राहिला आई तो. आई लवकर ये तू इकडे. तुला आई बोलावं लागते आता. हा जगन दादा तर कसं कसंच करून राहिला, आईला सांगा लागेल आता. हा, चाल लवकर. आई व, आई व, जगन दादा काहीच नाही बोलून राहिला ना, मी उठून राहिले त्याले, पण तो उठून बी नाही राहिला. आई चाल ना, आई चाल ना, पाय ना त्याले.
पण माय बाई काय झालं याले, काहून उठून नाही राहिला हा? नक्की थंडागार व्हायला तो काल सोयाबीन सोंगायला गेलता ना, हा, म्हणून आज पडेल आहे तो अदलो. मी म्हणतो बरं त्याले, बाबू जात नको जात जाऊ बरं सोयाबीन सोंगायले, हे उदळाचं गदळ काम असते, हे काही आपल्या बच्चं काम नाही. पण कायचं काय ऐकते पोरग, पोरग म्हणते आई तेवढेच पैसे येतात. तर काय सांगा याले बापा, काय करतं त्या पैशाचं, तुझ्या जीव नाही तेवढा, पण ऐकत नाही ना पोरग.
आई चाल ना लवकर, चाल ना, तो पाय ना कसा कसा करून राहिला जगन दादा, उ, उ, आ, आ, असं करून राहिला तो, चाल लवकर.
बरोबर बापा चाल चाल, पाहू दे काय झालं त्याला तर, काऊन करू राहिला असा. काय माय बाई या पोराने आता आफत आणली, हे दुष्काळात 13वा महिना, काय माहित आता काय झालं याले तर, काऊन उठून नाही राहिला तर.
बाई, पाय ना, ए, जगन दादा कसं करून राहिला तो, आवाज बी नाही देऊन राहिला, झोपेला झोपेला जाय तो.
जगन, काय झालं रे बाबू, काय झालं? उठ ना, उठ ना बाबू, शाळेत नाही जावं लागत काय? उठ रे बाबू जगन उठ.
जगण्या, नाटकं नको करू ना, उठ ना बाबू. हा काय म्हातारा बाई सारखं लालू तर ऊ, ऊ कर ना. हा? चाल बरं, उठ बरं, शाळेला उशीर होऊन राहिला ना, नाटकं नको करू. चाल बरं, उठ उठ बाबू.
आई, दादा उठूनच नाही राहिला ना. त्याला हात लावून तर पाय, हात लावून पाय ना त्याला. उठव ना, उठव ना तू.
माय व पोरग तर संतपलं माय बाई. जगनचे बाबा, जगनचे बाबा, इकडे तर या तुम्ही. पहा ना बापा, जगण्या किती संतपला तर.
झालं काय झालं?
बापा पान, या जगण्याला संताप ना बापा, पान पा.
अरे हो रे, ताप यायला. हो बाबू जगन, जगन उठ रे, उठणार बाबू, उठ ना.
अरे मी या पोराले म्हणो बरं, सोयाबीन सोंग्याला जाऊ नको बरं, जाऊ नको. तुझ्या जीव पाय केवढा, तू सोयाबीन सोंग्याला चालला, पण कायचं काही ऐकते हे पोरग? ऐकत नाही ना. काय तर मग आई, सुट्टीच्या दिवशी जातो मी, बाकीच्या दिवशी काही जात नाही, तेवढेच पैसे येतात आपल्याला, खर्चाला काम येतात. अरे बाबू, काय करतं काय करतं ते पैसे, तुझा जीव नाही ना तेवढा.
बाबू जगन, जगन रे, उठ ना बाबू, उठ ना.
काय बापा, उठणं उठणं करून राहिले तुम्ही, त्याला अर्जंट दवाखान्यात नाही बापा, संत पेलाय तो.
आता दवाखान्यात न्याले पैसे पैसे नाहीत ना माझं. हा दुकानातली गोळी आणतो ना एखादी, एखाद्या रुपयाची होऊन जाईल ना. हा दुकानात भेटते ना आपल्या गोळी.
तुमची रोजदारी कुकडे गेली? गेली का मुतप्यात? गमावलं का सगळं? हा काहीच नाही ठेवलं आहे की नाही हाती? काय बापा, अडी नडी तर मागतो बापा मी. आता या जगण्याला संताप येला, आता माझं एक रुपया नाही ना, नाही तर मीच तर देतो बापा पैसे. पण एकदा तुम्हाला म्हटलं, आता म्हणून राहिली मी तुम्हाला की याने दवाखान्यात नाही तर ते तुमचं एका गोळीवर म्हणून राहिले तुम्ही, एका गोळीवर भागते का त्याचे? हा किती संताप येला, त्याला दवाखान्यातच न्यायला लागते ना.
नाही ना, दारू गिरू नाही पेलो काही, रोजदार दिल नाही त्यांना, मुंशीराम ना दिल नाही ना.
रोजदार दिले नाही की नाही? जा त्या मुंशीराम भाऊच्या घरी जा आणि रोजदारी मागून आणा आणि याला पटकन दवाखान्यात न्या बरं. टाइमपास करू नका. आटी मा पोराला संताप येलाय सांगून राहिली मी, न्या लवकर दिले.
हो जातो मी, जातो. हो बाबू जगन, जगन रे, उठ ना रे, उठ ना. बिस्किटचा पुडा आणू का रे बाबू तुले? हो बाबू जगन.
हो बापा, बिस्किटचा पुडा मग आणजा, पहिले पैसे मागून आणा आणि त्याला दवाखान्यात न्या. जा बरं लवकर, जा आठवून तुम्ही.
जगन दादा रे, ओ जगन दादा, उठ ना, उठ ना दादा, उठ ना.
हो चाललो मी, चाललो. काही मधातच बिमार पडा काय लेकाचं. हं? आता याला दवाखान्यात नेलं जा बा, 1500 खर्च जा, आता कोणाला मागा पैसे? आपल्याला तर गावात कोणी ओळखत नाही, पण आता मुंशीरामकडे रोजदारी आहे तर मागतो बा त्याले. दिनच म्हणा तो रोजदारी, पाय सांगतो त्याला, पाहतो.
बेवड्या वानाचं काहीच खरं नाही ना, मजुरी मागूनही आली शिन आणि मुतप्यात गमावली बी शिन ना, आणि मला म्हणते की मजुरी राहिली मागायची. एवढं तर विषय हे आहे हे बसला नवरा तर बापा कोणाला देऊ नाही, नाही लेकरासाठी काही करत ना बायकोसाठी काही करत. आता सण जगन तपेला मा पोरगा, आता काय माहित बाबा पैसे आणते की नाही. नाही बाई, मलाच काहीतरी करायला लागेल, त्याच्या भरोशा आता ठेवायला नाही परत बापा. तो मजुरी कधी आणीन मागून आणि कधी काय करीन, तर मलाच लाईन लावा लागेल आता कोकडे. घे तू की नाही दादा जवळच थांबा, मी आलीच आता.
हा आई, मी दादाजवळ थांबतो, तू जा जा.
पण नाही बाई, काहीतरी करायला लागेल. किती सण नाही मामा पोराला ताप, आता कोणालाच पैसे मागू काही सुचून नाही राहिलं मला तर. पण आणा तर लागतील कुठून ना कुठून, त्याला अर्जंट दवाखान्यात न्यायला लागते.
काय झाली, जास्तच लोड झाली ना, खाया पियालाच बजेट नाही ना हिचा. आपण वावरातले कामं करा की येईल चारा आणून टाका. हिरवं पाहिजे जनावराला खायला, हिरवं असले की कसे तयार राहतात जनावर, पण आपल्याला टाईम नाही खायचं, पण हा कोणी माणूस भेटत नाही.
ते असं डमडम खाऊ घाला गायले, पण आता काय करू, माझ्यानं होतही नाही जास्त आता. हो ना, आपल्याच्यानं काम नाही होऊन राहिलं ना आता, काय करा. वय झालं की असंच आहे बा, नाही तर 15-15 गाई वागवल्या म्यान, एकटाच एकटा चारा टाकू मी, एवढा डेंजर होतो मी. पण आता कसं वय वय नाही साथ नाही देत आता, टोंगे दुखतात, हातपाय दुखतात सारं, म्हणजे बरगड्या बरगड्या दुखतात आता. मुंशीराम भाऊ, मुंशीराम भाऊ, अरे बरं आला गड्या देवलाल तू, बरं आला बा. मी पाहत होतो कोण ना कोणी. हा जाय बरं, आपल्या गाईले दोन भार घेऊन ये बरं गवताचे, जाय बरं. नाही राजा मुंशीराम भाऊ, माझ्या नाही जमत राजा, मी काही आज आणत नाही बा चारा गिरा. ते कसं मला पैसे पाहिजे होते राजा, रोजदारी माई माई रोजदारी. जायले म्हटलं चारा आणतो नाही म्हणते, आणि रोजदारी पाहिजे त्याले. आता दिन म्हणा बाजारच्या दिवशी, थांब रे तू, मी ओढून मारतो ना तुले. सगळ्या देवलाल तुले माहित नाही का आपल्या गावाचा काय रिवाज आहे तर? बाजारच्या दिवशी पैसे भेटतात, रोजदारीचे पैसे. हा, अंधी मंदी भेटतात का? अंधी मंदी कोण देते बा, सांग बा तू आता. अंधी मंदी काही घरात शेतकरी पैसे आणून ठेवत नाही बा. हा, आता अंधी मंदी कसा काय देऊ तुला पैसे सांग. हो मुंशीराम भाऊ, मला रिवाज गिवाज सारं माहीत आहे बाबा की आपल्याला कसं बाजारच्या दिवशीच रोजदाऱ्या भेटतात आपल्या गावात. पण मा पोरगा बिमार पडला ना राजा, त्याला दवाखान्यात नेणार आहे मले, तर कसं रोजदारी द्या राजा तुम्ही, काही करा तिकडे, पण मला रोजदारी द्या. काय तुझा पोरगा बिमार आहे काय? हा पोरगा? हाव ना बा, पोरग फन तापान तपलं राजा, चटकेच लागून राहिले ना बा. मुंशीराम भाऊ, मला लवकर द्या पैसे राजा, मला दवाखान्यात नेणार राजा, मग पोराले द्या हो बा पैसे द्या तुम्ही. लेका देवलाल माझो असते तर मी दिले असते गड्या, तुझी रोजदारी आणि मला काय बापा का मा खिशातले द्या लागतात का? पण कसं आहे गड्या, मी बँकेत गेलोच नाही, माझं कसं बँकेतून आणलेच नाहीत मी काढून, रुपया नाही ना माझं, पैसेच नाहीत गड्या. मुंशीराम भाऊ काही करा राजा, पण मला पैसे द्या राजा, मग पोरगं दवाखान्यात नेणार आहे हो मला. हं, पानं घरात वहिनी जो पानं जाणं जावं आणा तेवढे पैसे, एवढे पैसे काय नाहीत राजा तुमच्या घरात रोजदारी पुरते. गड्या काय सांगू तुले, आज मा घरीच तर चहा साखर नव्हती बा. हा पैसे बापा डब्या डुब्यातले रुपया रुपया जमा केला आणि चहा साखर आणली बापा, आणि चहा पेलो सकाळी. काय सांगू तुले, हा पैसेच नाहीत ना, हा पैसेच नाहीत ना आपल्याजवळ. काय बोलून काय राहिले राजा, थट्टा घेता का हो गरीबाची? हा राजा संकटाचा म्हणून, हा मा पोरग बिमार आहे ना बाबा. हा तुम्ही राजा जरासं की माणसा हे नाही करत राजा. हा काय राजा माणसं आहे तुम्ही, हा नाटकं करता राजा साऱ्या गावाचे. चांगले का मी काल तू थट्टा घेऊ रे बा, तू का मा थट्ट्याचा येतं बाबा, थट्टा घेऊ तू इथं. हो हो थट्टा घेता नाही तर काय तर मायच पैसे मला देऊन नाही राहिला, मा पोरग तिकडे तापीन फनफन तपेला. हं, बिमार आहे मा पोऱ्या, मा पोऱ्याला दवाखान्यात जायला पैसे नाही, म्हणून मला रोजदारी देत नाही. बड्या असते पैसे तर मी दिले असते, मला समजते बिमारीचं काम काय आहे तर, पण पैसे नाहीत माझं. कसं बाजारच्या दिवशी घेजो, बँकेत जाईन आणि तुला पैसे देईन मी, जाय बाई आता, रोख सोकावू नको माय आता. हा तुम्ही माहीत आहे ना मला बाजारचा दिवस दाखवसाल ना मला, तुमच्या या खिशातून पैसे निघत नाही, माझेच पैसे असल्यावर मला द्या रे नाणं गुणं करता. काय बोगस आहे या गावातले लोक, मा पोरगं तिकडे बिमार आहे, कोणी पैसे देऊन नाही राहिला, माई रोजदारी देऊन नाही राहिला म्हणजे सायाचा.
ती बायको म्हणते याच्याजवळ रोजदारी देत नव्हता आता तो हा मूत पिते, दारू पिते तिकडे. आणि आता सायाचा अडचण नाटकं करू राहिला की मा पोऱ्या बिमार आहे, मला पैसे द्या. सायाच्या तुला कोण देईन रे देवल्या पैसे? तुझी बायको आली असती तर दिले असते म्या. काय नाटक खोरे झाले. झाबरू, झाबरू रे, ओ झाबरू.
देवलाल भाऊ, आलो आलो. बोला ना देवलाल भाऊ, काय म्हणता?
अरे गड्या झाबरू, मला उसने पैसे पाहिजे होते गड्या. मा पोराला जगण्याला दवाखान्यात नेणार गड्या, बिमार आहे गड्या मा पोरगा. देतं का मला पैसे, देतं का उसने? 500 रुपये पाहिजे होते. माझी रोजदारी आहे ना, पण तो मुनशा देऊन नाही राहिला सायाचा, त्याची माय मेली ना. हा सायाचा रोजदारी देत नाही म्हणते, बाजारच्या दिवशी देईन. हा गड्या तदलोक उसने पैसे दे बा मला 500 रुपये, मा पोरगं बिमार आहे तिकडे, बिमार आहे का.
अरे देवलाल भाऊ राजा, माझं पैसे एवढे तर नाहीत राजा, 500 रुपये तर नाही, 50 रुपये आहेत बा खिशात. देऊ काय? देऊ का 50 रुपये?
आणि बापा तेवढे सही बापा. हा, आणि दे बापा, 50 रुपये दे.
हो गड्या झाबऱ्या, 50 रुपये काय देऊन राहिला? हा बेवडा आहे ना बे, पाय मूत पिन ना तिकडे, दारू पिन. हा हा याचं काही खरं नाही बरं. हा काही याचा पोरगा काही बिमार नाही पडला जगण्या फेकणे. काही देऊ नको पैसे आले याले, तर रुपया जरी दिला ना तोही पाहिजे याले. मग बोल तुम्ही झुंबर त्या बरोबर. हा हा, घ्या घ्या, 50 रुपये घ्या बापा आणि जा.
अरे बापा, तुनं ओळखलं रे बा, मला ओळखलं बा. हो हो, दिले बा, 50 रुपये दिले बा. धन्यवाद झाबरू, धन्यवाद हं. मी आलोच, येतो येतो.
हो हो, नाही नाही, जगण्याला दवाखान्यात नाही.
आता जाऊ दे बा, यानं 50 तर दिले. हं, 50 दिले, भाडं तोडं होऊन जाते. पण आता डॉक्टरची फी, गोळ्या, औषध याच्यासाठी पैसे घ्याच लागतात पण आपल्याला. चल आता शिवल्या जाऊ आपण, शिवल्या जाऊ ना.
आले का झाबुरी बेवड्याला काले पैसे दिले बी तुला घेणार दे ना. हे मूत पिनले का हे तिकडे लुटून घेईन. हे पोराले बिमार पाडून कोणी दारू प्यायला थोडी पैसे मागत असते. काहीचा काही बोल ना तू ये. हा काही त्या माणसाचा चेहरा पाहिला का तू ना कसा उतरेल होता तर? हा हा कसा होता उतरेल? 50 रुपये नेल त्या माणसानं, 50 रुपये. हा त्या माणसाची अडचण समजून घेत जाय तू. कोणी काही प्रत्येक वेळेस दारू प्यायला पैसे नसते मागत. खरंच बिमार असेल त्या पाहता पोरगा. अरे बा, देवलालच्या हाती काही नाही, देवलालच्या बायकोच्या हाती आहे सारं. हा मूत प्यायलेच पैसे मागते लोकाईले. हा म्हणून म्या म्हटलं बा, मला माहित आहे का? हा चाल बरं, पाहू बरं या पोरगा किती बिमार आहे तर, किती अंग सोडून चार बोटं याच्या पोराले ताप आहे, पाहू बरं. हा त्यांना दवाखान्यात न्यायला पैसे नेले की दारू प्यायला नेले? चाल बरं, पाहू बरं. घरी जाऊ आता डायरेक्ट याच्या. चाल. भले फक्त अंगावरून पाणी घेऊ दे तू, मग जाऊ आपण. चाल. हो, धुई धुई अंग धुई.
हो, मी काय म्हणून राहिली, आता सोयाबीन निघलं की नाही आपलं की मला एक सोन्याचा हार कर जाणं आणि कानातले कर जा बा, एवढीच माझी इच्छा आहे व. लय दिवसापासून मी म्हणून राहिली हे करतो करतो, पण कसं मेळच नाही येऊन राहिला. दिसन का आता यावर्षी करून मले.
सोयाबीनले भाव 3500 रुपये, एकरी 3 क्विंटल सोयाबीन होईन. येईल हारही पाहिजे सोन्याचा. आता कसं करा सांगा आता. हं? याच्यात रोजदारी निघते की नाही याची गॅरंटी नाही, आणि इले सोन्याचा हार पाहिजे.
बरं बरं, तुला हार पाहिजे का? देतो ना मग घेऊ. हार काय मोठी गोष्ट आहे व. <laughs> फक्त कसं तू मा म्हटलं ऐकत जाय बा. हा, मग तू भांडी घोडी हाणशील तर मग मी देणार नाही घेऊन, तुला माहित आहे.
हो, मी ऐकत नाही का तुमचं? सगळंच तर ऐकतो बापा, ऐकत जाईन ना आता याच्या पुढे बापा, ऐकत जाईन मग. हा, पण देसांना घेऊन देसांना नक्की नक्की पाहिजे बरं मला हार आणि कानातले. मग तुमचं कोणतंही काम ऐकीन मी. हा, मग तुमचं कोणतं काम ऐकायला लागते तर सांगा.
काहीच नाही, तेवढं आपलं फक्त सोयाबीन धीरे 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 सोंगून काढ बा आता. वयचे वय वयचे वय म्हणजे कसं बाहेरचा मजूर बोलायचं काम नाही. सोंग्याले घरच्या घरी बजेट बसून टाकू आपण सोयाबीनचा, आणि जेवढे पैसे आले तेवढे तुलेच. हा, सोन्याचा हार तुले बस. हा, काही विषय आहे का?
बरं बरं, सोयाबीन सोंगतो मी, पण मग त्या सोयाबीन मधला एक रुपया बी देणार नाही तुम्हाला. हो, सगळे पैसे मायच मग. कबूल आहे का तुम्हाला? कबूल असेल तर सांगा मग.
जाऊ दे न गड्या, Shivlal टाकणं गेले देऊन रे. होईन होईन सोयाबीन होईन किती, 7-8 क्विंटल. हा, 30-32 हजार सोयाबीन होईन, त्याच्या पुढे काय होणार आहे? टाक देऊन इले. अव तुले माझ्यासारखा नवराच भेटणार नाही तुला दिलदार. जेवढं सोयाबीन होईन तेवढं तुलेच. हा, काही कर मग त्यातलं, सोन्याचा हार कर, काही कर, तुले वाटीन ते कपडे घे, काही कर.
खरंच ना? खरंच देसाल ना मले? मग सोंगतो मी सोयाबीन. हा, सोंगतो आता. नाही तर मग कसं बापा, नाही तर सोयाबीन सोंगल्यावर आणि काढल्यावर म्हणसा ना, हा आता काही नाही यातलं, असं नाही झालं पाहिजे बरं. हा, सगळे पैसे सोयाबीनचे मायाच आता यावर्षी.
बरं बरं, तुलेच नावा टेन्शन न घेऊन आहो तू, फक्त सोंगणं सुरू करतो आता. हो गड्या Shivlal, Shivlal काय म्हणतो रे देवलाल? काही नाही गड्या, 1001 रुपये उसने पाहिजे होते बा. हा, काम आहे गड्या, अर्जंट काम आहे मले. हात काय तुझ्या काय काम आहे रे बापा तुले अर्जंट? हा, 1000 रुपये पाहिजे तुले तर.
देते का माय बी हा माणूस आता यायले 1000 रुपये?
अरे गड्या Shivlal, मा पोरगा बिमार आहे रे गड्या, त्याला दवाखान्यात न्यायला पाहिजे होते बा मला 1000 रुपये उसने गड्या. हं, दे बरं, दवाखान्यात नेतो गड्या मा पोराला मी.
मग काय आता का तुमच्या घरी काही होत जाईल तर तुम्ही आमच्या जवळ येत जासान का पैसे मागेले? आमच्याजवळ का झाड आहे का पैशाचं? उठले सुटले की बापा आम्हाला देता मागेले पैसे, आमच्याजवळ नाहीत पैसे पैसे.
नाही बापा, मी तसा नाही येत का तुमच्या घरी, मा पोरगा बिमार आहे म्हणून आलो मी. हा, तसा नाही येत ना मी. गड्या देवलाल, सोयाबीन नाही आलं घरात, काही नाही बापा, काहीच नाही ना, पीकच नाही न कोणतं, तुला कुठून देऊ रे गड्या 1000 रुपये? पैसे नाहीत गड्या आपल्याजवळ, असते दिले असते म्या. आता आता सोन्याच्या गोष्टी करून राहिले ना, आता म्हणते माझं पैसे नाही. किती चाल बाजात रे बा, भाऊच आहे ना तू मा सक्का भाऊ असणार का, भावाला पैसे नाही ना, मा पोरगा बिमार आहे ना. बरं बा Shivlal, बरं बापा, नको देऊ गड्या.
मग आता का सरकारी दवाखाने का भांडले बापा, प्रायव्हेट मध्येच नेलं पाहिजे असं काही आहे काय?
खरंच गड्या देवलाल, त्या पोराला तू सरकारी दवाखान्यात ने बे, प्रायव्हेट मध्येच काय असते बे? हा, रुपये 2 रुपये लावतात ते लोक, काही नसते, सारखंच असते. नाही घेऊन जा सरकारी दवाखान्यात, जमते त्या पोराले. काय यायला त्याला पैसे मागून राहिला बे, सरकारी दवाखान्यात फुकट होते ना. हं, फक्त कसं हं, रेशन कार्ड घेऊन जाजो, त्याच्यावर जमते ना जुगा. आता काय गड्या सरकारी दवाखान्यात सांगून राहिला तू, मा पोराला संताप येलाय ना बाबा. हा.
आता का संताप आहे म्हणतात का तापीने का मरून राहिले लोक. नेलं तर चालते ना बापा, मोठे मोठे लोक जातात सरकारी मध्ये आणि तुम्ही बापा प्रायव्हेट घेऊन बसले. काय होते नेलं तर? नंग भई चंग अन बोखारा चंग चालले बापा उसने पैसे घेऊन लगे दवाखान्यात न्यायले लेकरायले. सरकारी दवाखाना आहे ना. आता आम्ही बापा आमच्या भुसण्याले सरकारी दवाखान्यात नेतो, प्रायव्हेट मध्ये कधी नेत नाही. आणि तुम्ही नेलं तर काय फरक पडून राहिला सरकारी मध्ये?
नो बापा, हो हो हो, बरं सांगितलं बाबा, मला माहीतच नव्हतं. हा काय सांगायचं, काय परिस्थिती आली रे, काय परिस्थिती आली. भिकाऱ्यासारखं लोक दारी फिरा लागून राहिलं. तू सुद्धा नाहीस ना देवल्या, तू सुद्धा नाहीस ना, मादर सुद्धास ना तू. हं? अवल्यासाठी काही कमवून नाही ठेवलं ना. हो, दवाखान्यात न्यायला पैसे नाही तुझ्या, लाज वाटायला पाहिजे ना तुले देवल्या, लाज वाटायला पाहिजे. आला सायासाठी पैसे मागायला, ठीक आहे, झाड आहे का पैसे इथं? हा, सरकारी दवाखान्यात न्या. त्या पोरगा कोणता हे आहे? हा, मेला तर मेला सायाचं, काय दुसरं होईल. काय होईल, काय पैसे नाही, पैसे नाही, प्रायव्हेटमध्ये प्रायव्हेटमध्ये आले नाही लागते प्रायव्हेटमध्ये. मेला मेला सायाचा पोऱ्या.
ना, उठले की सुटले कोणी बी बापा आपल्या घरी येते पैसे मागायला, जसं काय आपल्या घरी झाड आहे, हलवले की दिले त्याले पैसे. देवल्याले एक रुपया फेकून नाही मारायचा, सांगून राहील. भाऊ असो की भाऊ असो, तो काही कोणाला पैसे द्यायचे नाही.
नाही नाही, काही देत नाही मी. आता पाहिलं नाही मी कसा बोललो त्याले, रुपयाने फेकून मारत मी त्याले. राईट.
अरे बापा, आज तर बोवणी चांगलीच झाली गड्या. बाचकच येऊन राहिलं डायरेक्ट. काचा काय म्हटले, सोयाबीनचा आहे की मुंगाचा आहे की उडदाचा आहे, कशाचा आहे काय माहितले का? देवल्याची बायको आणून राहिली. हा, येऊ दे येऊ दे, काय कशी फासतो दादा.
सरपंच सरपंच, तुम्ही तांदूळ घेता काय?
मला वाटलं बा सोयाबीन आहे की मूग आहे की उडीद आहेत का, मस्त चानस आहे म्हटलं बा. आणि हे तर बापा कंट्रोलचे तांदूळ घ्या. अरे पोटान खात जाण बा हो, सरकार देते तो. सरकार दुकानचं धन करता काय? भेटली की आणली केली, भेटली की आणली केली. घेतो ना बा, घेतो ना, काऊन नाही घेत? हा ठेव बाई, खाली खाली ठेव.
सरपंच, हे एवढे तांदूळ आहेत बा, हे एवढे मोजा आणि मला कसं पैसे द्या बा, मला अर्जंट काम आहे.
आपल्याला काय आपलं काम असते हे, आता दुकानच त्यासाठी आहे ना मोजासाठी. पण काही भाव घेऊ माहीत आहे की नाही बा तांदळाचा? हा, 8 रुपये किलो आहे आपल्या दुकानात.
बापा सरपंच, 20 रुपये किलो आहेत ना बापा तांदूळ, येऊन तुम्ही 8 रुपये किलो म्हणून राहिले. हा, कुठच्या कुठेच बापा भाव तुम्ही ना अर्ध्यातच केला.
ओ बाई, तसं नाही ना, ती होते भाव 20 रुपये किलोचे आता झाले. आता कोणी नाही घेत 20 रुपये किलो. हा, मी तरी तुला 8 रुपये किलो म्हटलं. हा, मी इकायला नेईन तर 6 रुपये किलोच घेतात. सांग तू कसं आहे, गावातलं काम आहे म्हणून 2 रुपये मी जास्त दिले बापा तुले. हा.
अहो सरपंच, तुम्ही काहीच काहीच बोलून राहिले बापा. हा, गावात जे तांदूळ घेणारे येतात ते तर 18 रुपये आणि 20 रुपये किलोने घेतात ना. 15 रुपयाने तर घ्या बापा तुम्ही, नका 20 देऊ मले, पण 15 ना.
बाबा हे आपण तर काही घेत नाही बा, जो घेणार असेल त्याला दे बाबा. हा, आपल्या जवळ 15 आणि 20चा काही भाव नाही आहे. 8 रुपये किलो न देणं असतील तर दे, नाही तर राहू दे. हा, जा घेऊन तू तांदूळ घरी, आपल्याला काही गरज नाही बापा.
तसाही तो मी कंट्रोलचा तांदूळ घेत नसतो, पण आता कसं आहे, गावातलं काम असते म्हणून घेतो, नाही आपण तर त्याच्या फंद्यातच पडत नाही आणि इकताना मोठं टेन्शन आहे त्याच्या मागं. हा, मला आपल्या आपण कसं सोयाबीन, तूर, मूग, उडीद हे काही असलं तर घेतो बा, हे आपण कसं आहे हे घेतच नाही. जाय बाई तू घेऊन जाय. हा.
सरपंच घ्या ना बापा तांदूळ, मला अर्जंट काम आहे ना, अर्जंट काम आहे ना, म्हणून म्हणून राहिली बाबा तुम्हाला. द्या ना, द्या ना पैसे द्या ना बापा हे घेऊन.
नाही ना बाई, तुला 20 रुपये किलो पैसे देतात ना ते गावात येतात ते घेणारे. हा मग मला का आले बापा विकून राहिले, घाटा करून घेऊन राहिले तू या. हा मी काही घेत नाही बाबा तुझे तांदूळ, जाय घरी घेऊन, मला नाही पाहिजे तुझे तांदूळ.
बरोबर आहे सरपंच, ते घेतात बापा 20 रुपये किलो ना, पण मग मला आता घाई आहे ना बापा, अर्जंट आहे ना, म्हणून कसं मला तांदूळ विका लागतात ना, नाही तर थांबली बी असते बापा. घ्या ना, घ्या ना सरपंच तांदूळ घ्या ना, हे पोराले दवाखान्यात न्या लागते हो सरपंच, अडून नका पाहू ना, मला पैशाचं अर्जंट काम आहे, अर्जंट काम आहे बापा.
बरं बरं, दवाखान्याचं काम आहे तर घेतो मी, नाही तर मग कसं घेतलंच नसते मी तांदूळ फांदूळ, हे आपल्या जीवावर येते. 8 रुपये किलो देईन बरं पैसे सांगून राहिलो, नाही तर मग वक्तार माणसान 20 रुपये 15 रुपये. हा 8 रुपये किलो.
घ्या बापा घ्या ना, 8 रुपये किलो ना घ्या बापा, तुम्ही म्हणसान त्या भावाला घ्या, पण मला अर्जंट काम आहे बाबा, मला दवाखान्यात न्या लागते मा पोराले, मला पैसे पाहिजेत बापा कशी बी. घ्या बापा घ्या तांदूळ.
बरं बरं बाई, मोजतो मोजतो. हाय म्हणा 25 किलो, पण 20 किलोला घ्यायला लागेल आता हे. आता असं उचलून हा झालं, 20 किलोचे पैसे दिले आता 160 रुपये. चाल कर रवाना येईल. हो बाई, तू हे कसं हे 20 किलो आहे बा, 160 रुपये होतात तुये.
बापा सरपंच, मी घरून मोजून आणले ना बापा तांदूळ 30 किलो आत ना ते, तुम्ही बापा म्हणून राहिले अटुले आटे 20 किलो आत बापा, आता मी आणले ना 30 किलो, 30 किलो मोजून आणले ना.
ही पटत असेल तर दे, नाही तर राहू दे. हा राहू दे, जाय घेऊन तुये तांदूळ घरी, मला नाही पाहिजे तुझे तांदूळ. 20 किलो आता 30 किलो, आता काय मी काय खोटं सांगून राहिलो काय? 20च किलो आता ते तांदूळ.
कसं आहे अडला ना गाडवाची पाहिजे. द्या बापा द्या सरपंच, तेवढेच पैसे द्या बापा, जेवढे भरले असतील तेवढे आता तुमच्या मतानं बापा. द्या बापा द्या सरपंच, लवकर पैसे द्या बापा, लवकर पैसे द्या, आता टाइमपास नका करू, मला लवकर जावं लागते घरी.
मागचे 100 आत ना तुमच्याकडे चहा साखरचे, मग ते घेतो काटून आणि 60 रुपये देतो, मग उधारी घेतो जमा करून यातली.
तरी पुधारी काही नाही बापा सरपंच, मा पोराला मला दवाखान्यात न्या लागते ना. भेंड गेले का तुमच्या काळात? किती वागोचं सांगू राहिली मी की मला अर्जंट काम आहे, पैशाचं अर्जंट काम आहे, पोराला तर संताप यायला, दवाखान्यात न्या लागते आणि तुम्ही तुमच्याच लावून राहिले.
हो बरोबर बापा, हे घे बापा बाई, जाय बापा पटकन जाय होय बापा, गरम नको हो.
काय दिवस आले व मावर माय बाई, काय दिवस आले. मा नवरा सुद्धा नाही ना बेवड्या वानाचा, म्हणून लोक फायदा घेतात ना, याचाच फायदा घेतात ना. मा नवरा जर चांगला असता तर लोकांना फायदा नसता घेतला.